सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 204मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 5 जून 2024, आजच्या दिवशी जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. परंतु या पर्यावरण दिनाला निसर्गाची किती हानी होते. जिकडे तिकडे वृक्षतोड केल्या जाते, जिकडे तिकडे झाडांची कत्तल होते. माणसाचं माणूसपण झाडाला छळत असतं आणि झाडांचं झाडपण माणसाला वळवत असतं. अशा अनेक घटना घडत असतात. आपण अंबाझरीच्या तलावामध्ये पाहिलं तर तिथे जलपर्णीची दहशतबाजी दिसते, जुमलेबाजी दिसते. परंतु माणसाला कसं जगावं, त्याला स्वच्छ श्वास प्राणवायू मिळत नाही आणि त्याचं जीवनमान कमी होत असतं. मानवी जीवन सुधारण्यासाठी आपल्याला निसर्गाची गरज आहे आणि निसर्गाच्या सान्निध्यात आपणच आपल्याला जीवनदान देऊ शकतो. या जागतिक पर्यावरण दिनाला अभिवादन म्हणून मी एक माझी नुकतीच लिहिलेली गझल आपल्याला ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे झाडे लावा झाडे जगवा. ऐका. <clears throat> वनराईला जपण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. वनराईला जपण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. पर्यावरणी जगण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. वनराईला जपण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. <clears throat> वृक्ष तोडही इथे थांबवा, पाण्यासाठी पाणी वाचवा. वृक्ष तोडही इथे थांबवा, पाण्यासाठी पाणी वाचवा. निसर्ग ऊर्जा देण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. वनराईला जपण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. सिमेंटचे हे उंच मनोरे वाळवंट जग जंगल झाले. सिमेंटचे हे उंच मनोरे वाळवंट जग जंगल झाले. हिरवी धरती फुलण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. वनराईला जपण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. बंध गंध हा आज बोलला, प्रदूषणाने श्वास कोंडला. बंद गंध हा आज बोलला, प्रदूषणाने श्वास कोंडला. कचरा निचरा मिटण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. वनराईला जपण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. मित्र खरा हा स्वच्छ हवेचा जीवन देतो वसुंधरेला.
मित्र खरा हा स्वच्छ हवेचा, जीवन देतो वसुंधरेला. सौंदर्याला घडण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. वनराईला जपण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. पर्यावरणी जगण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा. मित्रांनो, झाडे लावा झाडे जगवा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या वेदना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही त्या आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.